सुरेश धस हे नाव गेले दोन महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहे. महाराष्ट्र नाही तर देशभरात सुरेश धस या नावाची चर्चा होत होती. ते म्हणतात ना, नाव कमवायला खूप दिवस लागतं पण नाव गमवायला मात्र दोन सेकंद नसतात. असंच सुरेश धस यांच्या बाबतीत काहीतरी झालं आहे. नेमकं घडलं काय आपण या सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सोनल आणि तुम्ही पाहतात लोकसंग्रह. मंडळी, सुरेश धस हे नाव महाराष्ट्रात दोन महिने चर्चेमध्ये आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि हत्यामागचं कनेक्शन हे थेट धनंजय मुंडे यांच्या पोस्टवर जातंय आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला मोठा आका म्हणून धनंजय मुंडे यांना त्यांनी म्हटलं होतं. आणि एवढंच नाही तर परळीतील मोठाले घोटाळे असो, परळीतील हत्याकांड असो, त्यांच्यावरील घोटाळ्याचे आरोप असो आणि मा बीड जिल्ह्यात जे काय कृत्य घडत आहे त्यांनी सर्वच बाहेर काढलं होतं. म्हणून सुरेश धस यांची ओळख ही महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली होती. मराठा समाजामध्ये त्यांच्या मनात एकदम मोठं स्थान निर्माण झालं होतं. परंतु सुरेश धस यांनी ते तीन सेकंदात गमावलं काय अशी चर्चा होत आहे. नेमकं घडलं काय? सुरेश धस आणि बावनकुळे यांनी गुपित धनंजय मुंडे यांची भेट घेतली आणि ती भेट चार तास चालली म्हणून आता संशय व्यक्त केला जात आहे. सुरेश धस जेव्हा माध्यमांशी भेटायला जातात, देवेंद्र फडणवीस यांना जेव्हा भेटायला जातात ते मीडियाला सांगतात, अजित पवार यांची भेट जेव्हा घेतात ते जनतेला सांगतात, परंतु धनंजय मुंडे यांची भेट घेत असताना त्यांनी गुपितच का भेट घेतली आणि ते नेमकं प्रकरण काय होतं आणि भाजपाचे वरिष्ठ नेते आणि प्रदेशाध्यक्ष असलेले बावनकुळे या दोघांनी मिळून धनंजय मुंडे यांची भेट का घेतली आणि ती गुपित का होती हाच आता प्रश्न पडतोय. धनंजय मुंडे यांचं थेट कनेक्शन संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जात आहे, म्हणूनच हे प्रकरण मिटवण्यासाठी या तिघांनी मिळून काहीतरी चर्चा केली का अशा देखील चर्चा होत आहेत. आणि जेव्हा ही बातमी वेगाने पसरली तेव्हा मात्र जरांगे पाटलांनी सुरेश धस यांच्यावरती गंभीर आरोप केले आहेत. सुरेश धस मराठा समाजामध्ये एक स्थान मिळालं होतं, परंतु सुरेश धस एवढे मोठे पाऊल उचलतील हे आम्हाला वाटलं नव्हतं. सुरेश धस हा गद्दार माणूस निघाला. मराठा समाज त्यांना डोक्यावरती घेऊन नाचत होता, परंतु सुरेश धस एका क्रूर माणसाला का भेटले हाच आम्हाला प्रश्न पडत आहे. सुरेश धस यांनी आमच्यासोबत गद्दारी केली, मराठ्यांसोबत गद्दारी केली. सुरेश धस यांच्यावरती विश्वास आम्ही ठेवायला नव्हता पाहिजे, कारण त्यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात राजकारण केलं आहे, त्यांनी जनतेला वेठीस धरलं, ह्यांनी यांची राजकीय पोळी भाजली. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? सुरेश धस हे एक मराठा समाजात चांगले खंबीर नेतृत्व आम्हाला वाटत होते, त्यांच्या सांगण्यावरूनच मी उपोषण मागे घेतलं, अन्यथा आम्ही कुठल्या मंत्र्याला बळी पडत नाही, असे गंभीर आरोप जरांगे पाटलांनी सुरेश धस यांच्यावरती केले आहेत. परंतु सुरेश धस आणि बावनकुळे हे मात्र गुपित का भेटले हाच जनतेला प्रश्न पडत आहे. म्हणून आता सुरेश धस यांच्यावरती टीकेचा झड उठला आहे. वारंवार धनंजय मुंडे यांना सोयीके पळो करणारे हे सुरेश धस. मग या सुरेश धस असं काय घडलं होतं की त्यांनी थेट गुपित भेट दिली होती, परंतु त्यांनी माध्यमांशी सांगताना ते म्हटले होते, थेट ओपन त्यांना भेटायला गेलो होतो, आमच्यात मतभेद आहेत, मनभेद नाही. मी बावनकुळे यांना सांगितलं होतं भेटण्याच्या आधी, मी आमच्यामध्ये मतभेद आहेत परंतु मनभेद नाहीत. मग आता ते म्हणाले मी हा लढा चालूच राहून देणार आहे, त्यांच्यावरती तिकीटचे जोड असो नाहीतर काही असो, मी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील हे आरोपी जोपर्यंत फासावर लटकत नाही तोपर्यंत मी त्यांच्या पाठीमागे आहे आणि कुठलीही फसवणूक झालेली नाही असं सुरेश धस यांनी सांगितलं आहे. परंतु आता सुरेश धस यांनी खरोखरच मराठा समाजावरती आणि जनतेवरती विश्वासघात उडवला का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि हो, लोकसंग्रह यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.